आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
आज नागपूर येथे विभागीय परिषद होते आहे, ती आहे महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषद. त्यासाठी आम्ही विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातून प्रातिनिधिक म्हणून अशा पाच दहा पाच दहा अशा स्त्रिया आलेलो आहोत. पन्नास वर्षापूर्वी सुरू झालेली स्त्रियांच्या हक्काची चळवळ आज आम्ही वेगवेगळ्या अँगलनी पुढे नेत आहोत. मी एकल महिलांमध्ये काम करते, शेतकरी महिलांमध्ये काम करते आणि स्त्रियांच्या अनेक अंगाने काम करायची गरज आहे असं मला वाटते. आणि स्त्रियांचा जो प्रश्न आहे हा काही पुरुषांच्या विरोधात नाही आहे. स्त्री ही माणूस बनली पाहिजे आणि स्त्रियांना जो सन्मान या देशामध्ये मनुस्मृतीच्या विचारांमुळे न मिळालेला आहे, संविधानाने आम्हाला तो दिलेला आहे. पण संविधान इथे रुजू करणारे लोक अत्यंत भयानक आहेत. सगळ्यात चांगले कायदे स्त्रियांसाठी आणि अंमलातच आणत नाहीयेत. आणि आता तर प्रचंड सगळा धिंगाणा सुरू झालेला आहे. त्यामुळे स्त्रियांना शिकलेल्या असल्या, सगळ्या प्रकारच्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने करत असल्या तरी या गुलामी विरुद्ध या विरुद्ध बोलण्याची गरज आहे असं मला वाटते. एवढंच मी या प्रसंगी बोलेन.